नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. येणाऱ्या पुढील भागात आपण पाहतोय की नंदिनी आता खोटी ठरलेली असते मित्रांनो. म्हणजेच वसुंधराने आता पैशांच्या जोरावर दीपकला विकत घेतलेलं असतं, तिच्या बाजूने करून घेतलेलं असतं. तर दीपक हा नंदिनीसोबत डबल गेम खेळतो. मी घरी येऊन सगळं सत्य सांगणार असं तो म्हणतो, पण खरं तर नंदिनीची फसवणूक झालेली असते. दीपक घरी येऊन नंदिनीच्या विरोधात साक्ष देतो, तर रम्या लगेचच नंदिनीची बॅग भरून तिला सांगू लागते की तू माझं चॅलेंज पूर्ण कर, तुला हे घर सोडून जावं लागेल. तर नंदिनी सुद्धा घर सोडून जाणार असते, तर तिला सगळेच अडवू लागतात. तर नंदिनी म्हणते की मी खोटी ठरले, माझ्याकडे कोणताही पुरावा नाहीये, त्यामुळे मला घर सोडून जावंच लागेल. त्यावर वसुंधरा म्हणते की अगदी बरोबर आहे तुझं, जर तू पुरावा आणला असता तर आम्ही मा- मायलेकी घर सोडून गेलो असतो, पण ती वेळ आता तुझ्यावर आली आहे, त्यामुळे तुला घर सोडून जावंच लागेल. तर आता नंदिनी शेवटी घर सोडते. नंदिनी आता तिच्या आईच्या घरी जायला निघते, तर वाटेत खूप पाऊस सुरू असतो. जीवा सांगत असतो की रम्याच्या बोलण्याला तू एवढं सिरियसली घेऊ नको, आपल्या घरी परत चल. तर रम्याचं नाही तर मी तुझ्या नवऱ्याचं तरी ऐक. तर आता तिथे राहण्यासाठी तुला कोणाची परवानगी घ्यायची गरज नाहीये, ते घर माझं आहे. नंदिनी म्हणते की माझ्या घरात त्या घरात तेव्हाच परतील जेव्हा मी वसू आत्यांच्या विरोधात पुरावे शोधू शकेल. तर मित्रांनो, आता काय होईल पुढे हे पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.